नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती गाईड चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजचा टॉपिक असणार आहे पोलीस भरतीचा फॉर्म तर भरायचा आहे, पण कोणत्या जिल्ह्यात भरू, पुणे की मुंबई? तर विद्यार्थी मित्रांनो, वेळ वाया न घालवता टॉपिकला सुरुवात करूया. तर विद्यार्थी मित्रांनो, आजचा आपला टॉपिक आहे पुणे शहरसाठी फॉर्म भरू की मुंबईसाठी भरू. तर विद्यार्थी मित्रांनो, पुणे शहरसाठी एकूण जागा आहेत सतराशे तेहतीस, त्यामध्ये सर्वसाधारणसाठी पाचशे अठरा जागा आहेत आणि महिलांसाठी पाचशे एकवीस आणि बाकीच्या समांतर आरक्षणाच्या जागा आहेत. मुंबईसाठी एकूण जागा चोवीसशे एकोणसाठ आहेत, त्यामध्ये सर्वसाधारण म्हणजे पुरुषांसाठी सातशे सत्तेचाळीस जागा आहेत आणि महिलांसाठी सातशे एकोणचाळीस आणि बाकीच्या समांतर आरक्षणाच्या जागा आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, जर कंपॅरिझन केलं पुणे शहर आणि मुंबईचं तर मैदानी चाचणीसाठी वेळ कमी मिळेल पुणे शहरसाठी आणि मुंबईसाठी वेळ जास्त मिळेल, कारण मुंबईच्या ग्राउंडसाठी जास्त दिवस लागतात. तर लेखी चाचणीचा विचार केला तर मुंबईसाठी वेळ हा जास्त मिळेल, कारण मुंबईचं ग्राउंड हे लेटपर्यंत चालतं, त्यामुळे लेखीसुद्धा लेट होईल. त्यानंतर जर पुणे शहरसाठी फॉर्म कोणी भरावा यावरती मी व्हिडिओ बनवला आहे आणि मुंबईसाठी सुद्धा बनवला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, जे विद्यार्थी पुणे शहरचे प्रॉपर आहेत त्यांच्यासाठी पुणे हे चांगले ऑप्शन असेल आणि जे मुलं मुंबईचे आहेत त्यांच्यासाठी मुंबई हे चांगले ऑप्शन असेल. त्यानंतर कट ऑफचा विचार केला तर पुणे शहरचा कट ऑफ हा मुंबईपेक्षा जास्तच लागेल आणि मुंबईच्या कट ऑफचा विचार केला तर मुंबईचा कट ऑफ हा दरवर्षीप्रमाणे कमीच लागेल. त्यानंतर ट्रॅव्हलिंगचा विचार केला असता पुणे शहरामध्ये नवीन विद्यार्थ्यांसाठी ट्रॅव्हलिंग ही सोपी जाईल आणि मुंबईसाठी थोडीशी कठीण जाऊ शकते. जर विद्यार्थी मित्रांनो, जर वातावरणाचा विचार केला तर पुणे शहरामध्ये वातावरण हे मुंबईपेक्षा चांगले आहे. इथं वातावरण दमट नसल्यामुळे विद्यार्थ्यांचे जास्त हाल होत नाहीत. आणि जर मुंबईचा विचार केला तर मुंबईचे वातावरण हे दमट असल्यामुळे जिल्ह्यात जिल्ह्याबाहेरील विद्यार्थ्यांचे खूप हाल होतात. तर आपण वेटिंग लिस्ट क्लिअरचा विचार केला तर पुण्यासाठी चान्सेस कमी असतात, पण मुंबईसाठी वेटिंग लिस्ट ही क्लिअर होण्याचे चान्सेस खूप जास्त असतात. जर कॉम्पिटिशनचा विचार केला तर पुण्या पुणे आणि मुंबई दोन्हीसाठी सुद्धा सारखेच कॉम्पिटिशन असेल. जर तुम्ही म्हणाल की पुणे आणि मुंबई हे दोन फॉर्म कोणासाठी सेफ असतील, तर ऐका, पुण्यासाठी ज्यांचं फिजिकल पंचेचाळीस प्लस आहे आणि रिटर्न पंच्याऐंशी प्लस आहे त्यांच्यासाठी पुणे हे सर्वात सेफ सेफ फॉर्म असेल. आणि मुंबईसाठी ज्याचं फिजिकल त्रेचाळीस प्लस असेल आणि रिटर्न ऐंशी प्लस असेल त्याच्यासाठी मुंबई हे सेफ असेल. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण पुणे शहर आणि मुंबई पोलीसचं कंपॅरिझन बघितलं, त्यामध्ये आपण पुणे शहरच्या जागा आणि मुंबई शहरच्या जागा बघितल्या. त्यानंतर फिजिकलचा कट ऑफ कुठं कमी लागेल, कुठं जास्त लागेल हे सुद्धा बघितलं, कुठं वे वेटिंग लिस्ट क्लिअर होते, कुठं वेटिंग लिस्ट क्लिअर होत नाही ते बघितलं. त्यानंतर विद्यार्थ्यांसाठी वातावरण कुठं चांगलं आहे, कुठं चांगलं नाही ते सुद्धा बघितलं आणि कुठं सेम सेफ फॉर्म असेल आणि कुठं सेफ फॉर्म नसेल हे सुद्धा बघितलं. तर विद्यार्थी मित्रांनो, फॉर्म कुठे भरायचा हा तुमचा प्रश्न आहे आणि त्याचं उत्तर तुमच्याकडे आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आजचा टॉपिक होता की फॉर्म कुठे भरू. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जर आपले काही सजेशन्स असतील तर ते सुद्धा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाकू शकता. आणि विद्यार्थी मित्रांनो, आपण कोणत्या जिल्ह्यात फॉर्म भरताय हे टाकायला विसरू नका. चला तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.